होय, होय, वैताग दिला मला संसारात. खोटं नाही सांगत, संसारातच किती आहे, जीवाचं सुद्धा कंटाळा पण करतलंय काय, सांगतलंय कोणा? शेजाऱ्यांका तर सांगत नाही, कारण शेजाऱ्यांनी माका अगोदरच सांगलेलं की वासंती गो, या वासू बरोबर जर तू लगीन केलंस तर बसतलं. तरी लगीन झाला माझा. लगीन झाला तेव्हा सुद्धा लोक माका विचारत होते, "गो वासंती, या वासू बरोबर तू लगीन कसा काय केलं?" बरं, लगीन कसा काय केलं म्हणजे लोक करतात तसा मी केलं. अगो तसा न्हू, या वासूची पहिली बायको मेलेली, तिका एक चेडू असा, आणि असं दुसरेपणाक लगीन कसा केलं असं विचारतो. आता का दुसरेपणाक लगीन करत नाही, दांडगो दुंडगो होतो तो, समजला ना? आणि एखाद्याची बायको मेली म्हणून काय त्याच्याकडे दुसऱ्यांकडे लगीन करता नाही? आता माका नाही पटत, समजला ना? बरं, मी लगीन केलंय म्हणजे किती आहे? काय इतिहास का तिची श्रीमंती, 10-15 म्हशी सगळं दुधाच्यो, 8-9 गाय सगळं दुधाच्यो, गवळ्याच्या घरात जन्म झालेलो ना, मग इतकी श्रीमंती असते ना, लगीन करतलंय नाही किती मला मी लगीन केलं. पण आता माका वाईट वाटतं किती, घरात सगळा बायका बरोबर असा, खावजेवक असा, कपडे असत, दागिने असत, सगळी श्रीमंती असा, पण माका कंटाळा येतोय त्यांच्या जेवणाचा. यांच्या जेवण माका बरोबर वाटत नाही. रोज यांच्याकडे डाळ भात लोणचा, डाळ भात लोणचा, कोण नाही लोणचा. आणि आमच्या सवय कशी, माझ्या बाबाच्या घरात एखादा दिवस गेलो तर नाहीपेक्षा काहीतरी मावरा मटण असायचा. पण ह्यांका सांगाक गेला तर सांगतले का, आज सोमवारा, उद्या मंगळवारा, गुरुवारा, रोज यांचे 17 देव यांचे, समजला ना. त्या देवांची माका नावा सांगत होतो, तेचो माका राग येता. देव काय सांगतो, सांगता मावरा मटण खाऊ नको म्हणा. देव काय सांगता, तुझ्या जीवात काय व्हया तर खा, पण सकाळी उठल्यापासून रात्री निजापर्यंत मला दोनदा तरी नाव घे, असा देव सांगता. पण यांचे 17 देव, पण हे 17 देव काय उपयोगाचे? काही एक उपयोगाचे नाही. संकटात यांच्या वेळ प्रसंगात एक सुद्धा देव असतो ना, माका ठाऊक हा. कारण काय, यांच्यावर जर काय संकट इला, हे सांगतले शंकरा धाव रे, शंकरा धाव रे. आणि शंकराची भक्ती करतात ना, म्हणून शंकरा काय वाटतं, आपल्या भक्तावर संकट येऊन धावत येता. ताबडतोब हे दुसऱ्या नावात दुसरं यांचे देव आता, विष्णू देवा धाव रे, विष्णू देवा धाव रे. काय शंकराक काय वाटतं, ते का बोलवता, मी कित्याक जाव, तू फाटीत असं म्हणता म्हणता ह्यांच्या पदरात काय नाही, त्याच्यातच असले लोक मरतात. म्हणून मी काय म्हणते, देव एकच आपला आऊ बाबा, समजला ना? आणि मी असं म्हणतोय, हे सांगतात का ह्या देवाचो वार हा, त्या देवाचो वार असा, मावरा मटण काय असता नाही. मग देवांकाच कोंबे बकरे लागतात, देव खातात, मग माणसांक घाल्यान तर काय झाला? त्यानंतर खोटं सांगत नाही, आमच्या देवळाकडे बघलात ना, तो कोंबे काकेक लावला, सगळे रांगचे रांगतात, गावकर कोंब्याची मान कापीत असता, समजला? मान गावकराच्या हातात तलवार बसल्याच्या.
म्हणून माका राग येता. आज ह्यांका मी काय सांगलं, घरवाल्यानो, तुम्ही बाजारात जातात ना, दूध विकून झाला का येताना काहीतरी मावरा मटण घेऊन या, सांगलंय मी. पण आज मी ठरवून ठेवलंय, जर त्यांनी काय नाही आणलं ना, तर आज यांचं मी भजनच करतो.